वणी इथं चौकीदाराचा खून करणाऱ्या मारेकऱ्याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. घटनेनंतर आरोपीनं कुठलाही पुरावा सोडला नव्हता, त्यामुळे पोलिसांना आरोपीबाबत कोणताही क्लू मिळत नव्हता. घटनेच्या तब्बल 18 दिवसानंतर पोलिसांना यामध्ये यश आलंय. आझिम शाह रमजान शाह, राहणार कलंदरी मस्जिदजवळ कारंजा लाड असं अटकेतील आरोपीचं नाव आहे. आरोपी अजीम शहा रमजान शहा याचा भंगार व जुने टायर खरेदी विक्रीचा धंदा असून त्याच्यावर कारंजा आणि नागपूर इथं अनेक गुन्हे दाखल आहेत. आरोपी गोदामाबाहेर लोखंडी सळई चोरत असताना चौकीदार जीवन विठ्ठल झाडे याला जाग आली आणि त्यांनी चोरट्याचा विरोध केला. त्यामुळे आरोपीने चौकीदाराच्या डोक्यावर आणि पोटावर लोखंडी रॉडनं प्रहार करून जीवानिशी त्याला ठार केलं होतं, अशी माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोडे यांनी झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे.
29/4/2024 रोजी आपल्याकडे जी फिर्याद दाखल झाली होती, फिर्यादी सुरेश मोतीलालजी खिवनसरा हे एक बिल्डिंग मटेरियल सप्लायर आहेत आणि त्यांचं जे स्टोरेज फॅसिलिटी आहे, जे गोडाऊन आहे योगेश ट्रेडर्स या नावाने, तर इथं अज्ञात आरोपीने चोरी करण्याच्या उद्देशाने जी लोखंडी सळईचे 4 बंडल, वजन अंदाजे 240 किलो, किंमत 14,000 रुपये, हा तिथून चोरून नेला होता. आणि त्याचबरोबर तिथं त्यांचा जो गार्ड आहे मयत जीवन विठ्ठल झाडे, वय 60 वर्ष, राहणार आष्टोना, तालुका राळेगाव, याच डोक्यावर व उजव्या खांद्यावर कुठल्या तरी हत्याराने जबर मारहाण करून याला ठार करण्यात आलं होतं. अशावरनं आपल्याकडे 432/24 भादवी 302 आणि 394 याच्यामध्ये आपण गुन्हा दाखल केला होता आणि वणी पोलीस स्टेशन आणि उपविभागीय पोलीस अधिकारी वणी हे हा गुन्हा घडल्यापासून कंटिन्युअस या गुन्ह्याच्या तपासामागे लागून होते आणि हा गुन्हा उघडकीस आलेला आहे. याच्यामध्ये विविध प्रकारचे इथं तपास पथक तयार करण्यात आले होते. याच्यामध्ये जातींनी खुद्द ॲडिशनल SP आणि आम्हीसुद्धा इथं लक्ष देत होतो आणि CCTVच्या फुटेजमध्ये जस्ट आम्हाला एक गाडी दिसत होती आणि ती कुठेतरी लांब आम्हाला मिळालं आणि त्या दिवशी या लोकांनी टायरसुद्धा तिथून काही चोरी केले होते. टायर चोरीचा सुद्धा गुन्हा याच्यामध्ये आपण दाखल केला होता आणि आज हा रोजी हा गुन्हा इथं उघडकीस आलेला आहे. याच्यामध्ये आरोपी आहेत अझीम शहा रमजान शहा, वय 35 वर्ष, राहणार नूरनगर, कलंदरी मस्जिदजवळ कारंजा लाड म्हणजे वाशिम जिल्हा. तसेच मोहम्मद उमर अब्दुल गनी, वय 36 वर्ष, जुना सरकारी दवाखान्याजवळ कारंजा म्हणजे आपल्या वाशिम जिल्ह्यातील. आणि तिसरा याच्यामध्ये विधी संघर्ष बालक आहे. हे तीनही आरोपी आज आपल्या ताब्यात आहेत. आणि आरोपी क्रमांक 1 अज्जू उर्फ अझीम शहा रमजान शहा यांच्यावर बरेच गुन्हे दाखल आहेत. याच्या आधीसुद्धा त्याच्यावर 307 आणि 353 सारखे असे गंभीर गुन्हे याच्यामध्ये दाखल आहेत.
आणि याच्यामध्ये अधिकचा तपास इतर ज्या आमच्या रिकव्हरी आहेत तपासाच्या अनुषंगाने हे रिकव्हरी करण्याची प्रोसेससुद्धा याच्यामध्ये सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे वणीसारख्या ठिकाणी जिथं फार काही असं क्राईम होत नाही, मर्डरचा 302चा हा एकच गुन्हा यावर्षी तिथं घडलेला आहे. मागच्या वर्षीसुद्धा दोन 302चे प्रकरण झाले होते. अशा ठिकाणी अशा प्रकारचा क्राईम होणे हा वणीवासियांसाठी धक्कादायक प्रकार होता आणि त्याचबरोबर हा गुन्हासुद्धा उघडकीस आणणे हे सुद्धा पोलिसांसाठी फार जास्त चॅलेंजिंग होतं. कुठल्याच प्रकारचा क्लू नव्हता, परंतु तिथल्या स्थानिक लोकांच्या कंटिन्युअस आपल्याला जे कॉपरेशन आहे, तिथले जे फिर्यादी असतील किंवा आजूबाजूचे शेतकरी, इतर दुकानदार, व्यावसायिक लोक असतील, पेट्रोल पंपवाले असतील, म्हणजे रात्रंदिवस त्या लोकांनीसुद्धा आपल्याला कॉपरेट केलं. आणि त्याचबरोबर आपल्या ज्या SDP office चे जे लोक आहेत, पोलीस स्टेशनचे जे टीम आहेत, यांच्यामुळे हा गुन्हा उघडकीस आलेला.